उन्हाळा आला की आपल्या सर्वांनाच वेगवेगळ्या प्रकारचे सरबत असो किंवा वेगवेगळ्या फळांनी बनवलेले मिल्कशेक प्यायला खूप आवडतं आणि लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांच्या आवडीचा प्रकार म्हणजे आईस्क्रीम. पण मार्केटमधला जर आईस्क्रीम खाल्लं तर घसा पकडतो, तब्येत खराब होते, सर्दी खोकला होतो, त्यामुळे बऱ्याच वेळा ते टाळलं देखील जातं. पण शक्यतो उन्हाळ्यातून दोन तीन वेळा तरी आपण हे आईस्क्रीम घरी आणतो. विविध प्रकारचे प्रिझर्वेटिव्ह, स्टॅबिलायझर आणि विविध प्रकारचे लो क्वालिटीचं सामान वापरून हे आईस्क्रीम बनवलेलं असतं. त्यामुळे काय होतं की आपल्या घरातल्या माणसांची तब्येत खराब होते, पैसे देऊनही आपल्याला दुखणंच घ्यावं लागतं. यावर एक मी उपाय आणला आहे. आज आपण घरच्या घरी मस्त असं मलाईदार आईस्क्रीम बनवणार आहोत, तेही एक वाटी दुधापासून. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी सुचिता. आज आपण होममेड व्हॅनिला आईस्क्रीम बनवणार आहोत. तर इथे एक वाटी मी रोजच्या वापरातील गरम केलेलं दूध घेतलेलं आहे. तुम्ही ते पाहू शकता, त्यावर थोडीशी साय देखील आहे. कच्चं दूध घ्यावं असं काही नाही आहे. तर इथे दीड वाटी मी दूध घेतलेलं आहे. एक वाटी कढईत घातलं आणि त्यातलं थोडंसं घातलं आणि अगदी दोन ते तीन चमचे वाटीमध्ये ठेवलेलं आहे. आता या दुधाला आपल्याला छान उकळी काढून घ्यायचं आहे. गॅस मंद ठेवायचा आहे आणि दूध उकळून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार साखर घालायची आहे. तर इथे मी मोठे तीन चमचे इतकी साखर घातलेली आहे. तुम्ही पिठी साखर घातली तरीही चालेल. इथे आपल्याला अजिबात कंडेन्स मिल्क वगैरे वापरायची गरज नाही. आपल्या रोजच्या वापरातील साखर घातली तरीही चालेल. जे दूध उरलं होतं त्यामध्ये ही कस्टर्ड पावडर मी घालणार आहे. ही त्रेचाळीस रुपयाला मिळते आणि कुठल्याही किराणाच्या दुकानात आजकाल मिळते. ही अशा प्रकारची असते आणि बऱ्याच लोकांना वाटतं की ही अंड्यांपासून बनते, तर तसं नाही आहे. ही पूर्ण व्हेजिटेरियन अशी कस्टर्ड पावडर असते. तर त्यातले मोठे दोन चमचे आपण इथे घेणार आहोत आणि ते जे थंड दूध होतं त्यामध्ये ही पावडर घातलेली आहे आणि याची आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. गरम दुधात डायरेक्ट कस्टर्ड पावडर घालायची नाही, नाहीतर त्याच्या गुठळ्या होतात आणि ते मोडता मोडता नाके नऊ येते. त्यामुळे थंड पाण्यातच ही आधी आपल्याला अशी पेस्टच्या स्वरूपात करून घ्यायची आणि त्यानंतरच ही दुधात घालायची आहे. आता ही पेस्ट मी बाजूला ठेवते. दुधाला छान उकळी आलेली आहे. आता हे थोडंसं मिक्स करून घ्यायचं आणि यामध्ये थोडे थोडे करून ही कस्टर्ड पावडरची जी पेस्ट आहे ही यामध्ये यामध्ये घालायची. कस्टर्ड पावडर गरम दुधात गेली की लगेच घट्ट होते. तुम्ही ते पाहू शकता, लगेच ही घट्ट व्हायला लागली आहे. यामध्ये गुठळ्या होऊ शकतात, त्यामुळे काय करायचं की पटपट याला फिरवत याची दाटसर अशी पेस्ट करून घ्यायची. तुम्ही ते पाहू शकता, लगेच आटायला सुरुवात होते. याचा कलर खूप छान होतो. हे वेगवेगळ्या फ्लेवरमध्येही मिळते, जसं की स्ट्रॉबेरी वगैरे, पण इथे मी व्हॅनिला फ्लेवरचीच कस्टर्ड पावडर वापरलेली आहे. आता ही पावडर आपल्याला थोडीशी घट्ट करून घ्यायची आणि त्यानंतर थंड करायला ठेवायची आहे. आता गॅस मी बंद केलेला आहे आणि हे थंड करायला बाजूला ठेवलेले आहे. थंड झाल्यावर ही आणखी दाट होईल.
आता तोपर्यंत आपल्याला क्रीम घ्यायची आहे. आता बरेच लोक कोविड काळापासून घरीच केक बनवायला शिकले आहेत, तर त्यांना माहीत असेल की ही अशा प्रकारची व्हिपिंग क्रीम मिळते की जे केकवर डेकोरेशन करण्यासाठी वापरली जाते. तर इथे मी गुडरिचची ही क्रीम घेतली आहे. तुम्ही कुठल्याही कंपनीची घेऊ शकता, सगळ्या कंपन्याचे जवळपास सारखीच क्रीम असते. आता ही क्रीम आपल्याला किती घ्यायची, ज्या वाटीने आपण दूध मोजून घेतलं होतं ना त्याच वाटीने आपल्याला ही क्रीम देखील मोजून घ्यायची आहे. तर ही फ्रोझन म्हणजे बर्फ स्वरूपात असते, तर हिला आपल्याला पूर्ण मेल्ट करायची आहे. फ्रीजच्या बाहेर चार ते पाच तास काढून ठेवली ना की ही जी क्रीम आहे ही अशी फ्लोई म्हणजे अशी द्रव स्वरूपात होते. तुम्ही ते पाहू शकता, दाटसर दुधासारखी ही क्रीम आहे. आता ज्या वाटीने आपण दूध मोजून घेतले आहे त्याच वाटीमध्ये आपण क्रीम घेणार आहोत. तर एक वाटी इथे आपण क्रीम घेतली आहे. ही वाटी दोनशे एम एलची आहे, त्यामुळे त्याच वाटीने आपण दोनशे एम एल हे क्रीम घेतलेलं आहे. आता हे भांड्यात आपल्याला काढून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे हँड मिक्सर असेल अशा प्रकारचं तर ते तुम्ही वापरू शकता, किंवा बऱ्याच लोकांकडे इलेक्ट्रॉनिक रवी देखील असते तर त्यांनी ती वापरली तरी चालेल. नाहीतर मग आपलं अंड फेटायचं जे विस्कर असतं त्यांनीही तुम्ही ही क्रीम फेटू शकता, पण त्याला थोडासा वेळ लागू शकतो. तर त्यावेळी हँड विस्कर म्हणजे अंड फेटायचं जे विस्कर असतं ते जर तुम्ही वापरत असाल तर क्रीम आपल्याला छान थंड घ्यायची आहे. पातेलं ज्यामध्ये आपल्याला बीट करायचं आहे ते पातेलं देखील आणि हँड विस्कर देखील आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हे फेटू शकता. माझ्याकडे हे इलेक्ट्रॉनिकचं मशीन आहे, तर याने मी ही क्रीम फेटून घेणार आहे. अगदी अगदी घट्ट करायची नाही आपल्याला, तीन दोन ते तीन मिनिट याला सतत अशी फिरवून घ्यायची आहे. ही दाट व्हायला सुरुवात होते, तुम्ही इथे पाहू शकता. आता ही पातळ आहे ना, तर दोन ते तीन मिनिटात ही छान दाटसर होते. ज्यावेळी आपण केक बनवत असतो याला पूर्ण घट्ट करायची गरज असते, पण आईस्क्रीमसाठी तितकं घट्ट क्रीम चालत नाही, तर थोडीशी पातळच आपल्याला लागते. तुम्हाला मी इथे दाखवते, इथे तुम्ही पाहू शकता अशी दाटसर झालेली आहे, पण अजून ह्याला थोडंसं बीट करणं गरजेचं आहे. तुम्हाला मी स्पॅच्युलावर घेऊन दाखवते. लगेच असं वर उचलले की लगेच पडते, म्हणजे ही अजून क्रीम थोडीशी बीट करायची गरज आहे. आता हे थोडं एकसारखं करून घ्यायचं आणि परत हँड विस्करने आपल्याला ती बीट करून घ्यायची आहे. आजची ही रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारासोबत देखील शेअर करा. आणि यापुढेही तुम्हाला जर आईस्क्रीमच्या रेसिपी पाहिजे असतील तर त्या मला कमेंट करून नक्की कळवा. आता पुन्हा दोन मिनिटांसाठी मी याला बीट करून घेत आहे, तुम्ही ते पाहू शकता. आता थोडीशी घट्ट झाली आहे, अगदीच घट्ट नाही आहे पण ज्यावेळी आपण ती स्पॅच्युलावर घेतोय ती लगेच पडत नाही आहे, तर त्याचे जे टोक येतात ते खाली पडतात, म्हणजे हे सॉफ्ट पीक आलेले आहेत. इथपर्यंतच आपल्याला ही क्रीम जे आहे बीट करून घ्यायची आहे. ज्यावेळी आपण केक बनवतो त्यावेळेस त्याचे जे टोक आहे, जे आता स्पॅच्युलाला टोक आलं ते पूर्ण सरळ झालं पाहिजे, पण आपल्याला सॉफ्ट पीकवालीच क्रीम घ्यायची आहे. आता क्रीम आपली तयार आहे. यावर झाकण ठेवून मी फ्रीजमध्ये ठेवत आहे आणि तोपर्यंत आपलं जे कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण आहे ते थंड व्हायला हवं, त्यासाठी तोपर्यंत ही जी क्रीम आहे आपण फ्रीजमध्ये ठेवूयात. आणि इथे कस्टर्ड पावडर पाहूयात. तुम्ही ते पाहू शकता हे छान घट्ट झालेलं आहे आणि पूर्ण रूम टेम्परेचरला येऊ द्यायचं. गरम कस्टर्ड पावडरचं मिक्सर आप मिक्सचर जे आहे ते आपल्याला क्रीममध्ये घालायचं नाही आहे. असे चवसुद्धा खूप छान लागते. आता हे थंड झालेलं आहे. आता हे मी क्रीममध्ये घालून घेत आहे. यामध्ये मी व्हॅनिलाचं इसेन्स वापरलेलं आहे. तुम्ही इलायची पावडर घातली तरीही चालेल किंवा कुठलं इतर चॉकलेटचं किंवा इसेन्स नाही घातलं तरीही चालेल, पण जर तुमच्याकडे व्हॅनिला इसेन्स असेल घातलं तर छान फ्लेवर येतो, त्याचा एक फ्लेवर येतो त्या आईस्क्रीमला. तर आता ही क्रीम फ्रीजमध्ये ठेवली होती, याला मी काढून घेत आहे आणि हे कस्टर्ड पावडरचं जे मिश्रण आहे हे यामध्ये मी घालून घेणार आहे आणि पुन्हा एकदा आपल्याला दोन ते तीन मिनिटासाठी बीट करून घ्यायचं आहे. तुम्ही ते पाहू शकता हे कस्टर्डचं जे मिश्रण आहे क्रीममध्ये गेलं की त्याचा कलर खूप छान होतो. आता हे आपल्याला छान बीट करून घ्यायचं आहे. या मिश्रणावर या क्रीमला चमक येईपर्यंत आपल्याला हे असं मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त उन्हाळा असेल तर अशा वेळी मोठ्या भांड्यात बर्फाचे तुकडे घ्यायचे, त्यानंतर हे क्रीममध्ये क्रीमचं जे पातेलं आहे ते त्यामध्ये ठेवायचं, म्हणजे काय की पटकन क्रीम बीट होते. तुम्ही ते पाहू शकता क्रीमवर चमक यायला सुरुवात झालेली आहे. पुन्हा एकसारखं करायचं आहे. यामध्ये मी दोन ते तीन थेंब व्हॅनिला इसेन्स टाकलं होतं, पण तो व्हिडिओ माझ्याकडून डिलीट झाला, तर तुम्ही असेल तर यामध्ये व्हॅनिला इसेन्सचे दोन तीन थेंब घालायचे आहेत. आता हे थोडंसं अजून आपल्याला यावर चमक यायची बाकी आहे, तर थोडंसं पुन्हा बीट करून घ्यायचं. तुम्ही ते पाहू शकता याचा आकार किती वाढलेला आहे. म्हणजे दीड कप दुधापासून आपण अर्धा किलोपेक्षाही जास्त असं आईस्क्रीम बनवू शकतो. आता हे एकसारखं करून घेतलं आणि त्याला आपल्या पातेल्यालाच आपल्याला असं फॉईल पेपरनी बंद करून घ्यायचं आहे की जेणेकरून यामध्ये पाणी जाणार नाही. अशा प्रकारे टाईट बंद करून घ्यायचं आणि हे पातेलं आपल्याला चार तासासाठी डीप फ्रीजमध्ये म्हणजेच फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. आता चार तासानंतर मी याला उघडून पाहते. तुम्ही ते पाहू शकता हे थोडं कडक झालेलं आहे.
तुम्हाला जवळून दाखवते. याचा कलरही छान झालेला आहे. आता हे बघा, थोडंसं कडक झालं आहे. आता यामध्ये आपल्याला हे परत बीट करून घ्यायचं आहे आणि पुन्हा याला थोडंसं आपल्याला म्हणजे दाटसर होईपर्यंत पुन्हा याला बीट करून दोन ते तीन मिनिटासाठी परत बीट केलं की ते पुन्हा आपल्याला दाटसर अशी त्याचं बॅ क्रीम मिळेल. तुम्ही ते पाहू शकता, तीन मिनिटानंतर यावर चमक आलेली आहे, मिक्सर छान मिक्स झालेलं आहे. आता आपल्याला हे पुन्हा एकदा थंड करायला फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर आपल्याकडे बाकरवडीचे किंवा खजुराचे आजकाल डबे येतात, ते वापरले तरी चालेल किंवा तुमच्याकडे एअर टाईट कंटेनर असतील तुम्ही तेही वापरू शकता. आता यामध्ये मुलांना आवडतात म्हणून मी थोडीशी टुटी फ्रुटी घातलेली आहे. तुम्ही यामध्ये बदामाचे तुकडे वगैरे घातले तरीही चालेल. आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. माझ्याकडे हा खजूरचा डबा आहे, हा एअर टाईट आहे म्हणून मी यामध्येच घालणार आहे. तुम्ही ते पाहू शकता, याची कन्सिस्टन्सी साधारण अशी हवी आहे. आता या डब्यामध्ये पूर्ण हे आईस्क्रीम मी ओतून घेतलेलं आहे. हा जवळपास अर्धा किलोपेक्षाही जास्त डबा आहे. यावर थोडीशी वरून सजवण्यासाठी टुटी फ्रुटी घालायची आहे आणि पुन्हा हा हा जो डबा आहे ह्याला एअरटाईट डब्बा जो आहे आपल्याला पुन्हा एकदा थोडी फॉईल लावून टाईट करून घ्यायचं आणि बारा तासासाठी डीप फ्रीज म्हणजेच फ्रीजर फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. आता रात्री हा फ्रीजरमध्ये मी ठेवला होता, सकाळी उघडून पाहत आहे. छान आईस्क्रीम आपलं सेट झालेलं आहे, कलर देखील छान आलेला आहे. आता याला दोन मिनटं बाजूला ठेवायचं, त्यानंतर सुरीने त्याचे साईड अशा लूज करून घ्यायच्या आहे. त्यानंतर आपल्याला एका ताटावर ते काढून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर आईस्क्रीम स्कूपर असेल तर त्याने तुम्ही हे स्कूप करून घेऊ शकता, पण ज्यांच्याकडे स्कूपर नाही आहे त्यांच्यासाठी मी ही सोपी पद्धत सांगते. अशा प्रकारे सगळं आईस्क्रीम जे आहे ते लूज करून घ्यायचं, त्यानंतर ताटामध्ये काढून घ्यायचं आणि सुरीने कापून सर्व करायचं. तुम्ही ते पाहू शकता, अगदी इझिली हे आईस्क्रीम निघतं. अतिशय मलाईदार, क्रीमी आणि यामध्ये अजिबात दुधाचे पाण्याचे सॉरी पाण्याचे क्रिस्टल बनत नाहीत. अतिशय मलाईदार आणि टेस्टी अशी ही आईस्क्रीम आपली तयार आहे. आजची रेसिपी आवडली तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या काही शंका किंवा प्रश्न असतील तर ते मला कमेंट करून नक्की कळवा. आणि ह्या उन्हाळ्यात अशा प्रकारचं आईस्क्रीम तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करा. पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.